कचरा डेपो आहे. या कचरा डेपोचा प्रचंड प्रमाणात या शहराच्या 2 लाख नागरिकांना प्रचंड प्रमाणात त्रास आहे साहेब. आणि या शहरामध्ये गेली एक वर्ष 140 कोटी रुपयाचे रस्ते आणि नाल्यांची विकास कामं मंजूर आहेत, पण तरी सुद्धा गेली 1.5 वर्ष झालं आपल्या या सरकारमधील काही पुढाऱ्यांच्या लुडबुडपणामुळे आमच्या शहरातील विकास कामं साहेब थांबून आहेत. आणि हा कचरा डेपो आता शहराच्या भर वस्तीमध्ये आलेला आहे. 1.5 लाख लोकांना या कचरा डेपोचा प्रचंड असा त्रास होत आहे. हा कचरा डेपो तिथून हटला पाहिजे. या मागणीसाठी आमचे शहर प्रमुख सोमनाथ अप्पा गुरव, युवा सेने शहर प्रमुख रवी वाघमारे आणि काँग्रेसचे सरफराज काजी हे गेली तिसरा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा.
किती सालचा आहे? हा किती साली घेतला का डेपो
महाराज महाराज महाराज.
त्याचं एक तर बायोमायनिंग होत नाही, ते शिफ्ट करा, शहराजवळ आले, वस्तीत आले. 700 मीटर शाळा आहे.
आता दुसरीकडे शिफ्ट करताना परत हा प्रॉब्लेम तर होणार.
पर्यायी जागा तर बघावी असं मागे नगरपालिकेने काय ठराव
मधून
2008 मध्ये.
माझं काय म्हणणं आहे, तिथे 14 एकर आहे, तिथे बायोमायनिंग करून आपण लँड रिक्लेमेशन करून ते पुढचे जे DPR होता ते आपण सेटअप करू.
हे 100% बायोमायनिंग.
ते झाले पाहिजे.
तो कसं आहे, मिथेन तयार होतो, आग लागते.
100% आग लागते, धुरामुळे श्वास
आणि शाळा आहे, घर आहे. आता स्वच्छ बघते, रोज आहे.
साहेब, ते कचरा डेपो गणेश नगरला आहे, भीमनगर पर्यंत यायला लागले धुरा पाट.
हा कचरा जास्त. नाही बघा, आता योगायोगानं तुम्ही बसलात आणि तुम्ही जास्त उपाशी राहू नये अशी माझी इच्छा असल्या कारणानं मी लगेच इकडे आलो, त्यामुळे मार्ग काढायला हा म्हणून तर आलो ना. तुमच्या खासदार आमदारांनी मला फोन केले होते, सांगितलं नंतर मिटिंगला जातो, आधी तुमच्याकडे आलो. हा, तर आपण तुम्ही आता माझी विनंती आहे तुम्हाला.
की शहरामध्ये जवळपास 23 फेब्रुवारी 2024ला 140 कोटी रुपयाच्या कामाला प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. त्याच्यामध्ये अट टाकली होती की 7 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन 3 महिन्यामध्ये प्रत्यक्षात कामं चालू व्हावे आणि सर्वस्वी जबाबदारी नगर परिषद आणि जिल्हाधिकारी यांची राहील. परंतु 7 महिने निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नव्हती. मग महाविकास आघाडीने रास्ता रोको आंदोलन केलं. मुख्याधिकारी यांची या कामामध्ये कोण अडवणूक करतंय याची नार्को टेस्ट करावी मुख्याधिकाऱ्यांची. म्हणजे याला अडवणूक कोण करतंय, शहरवासियाला वेठीस कोण धरतंय?
ऐक जरा, एक मिनिट. आता आपल्याला मागे काय झालं ते बघायचं की पुढे चांगलं कसं होईल?
साहेब, आमचं म्हणणं एकच आहे, वर्क ऑर्डर देऊन साहेब लवकरात लवकर शहरातील रस्त्याची कामं चालू व्हावी आणि कचरा डेपो स्थलांतरित व्हावा.
मी त्याच्यासाठी चालू गोष्ट अशी की रस्त्याचं जे आता जवळजवळ काहीतरी 170 कोटीचे रस्ते होते, आता तो रस्त्याचं कामातही अभाव आलेला आहे.
16% अभावमध्ये असेल.
नगरोत्थानचं.
SNTC ला आहे.
हा.
आता अभाव का
नाही, मी आता येताना आता कलेक्टर साहेबांनी, मी ऐक ना जरा, मी यांच्याशी बोललो गोविंदराज साहेबांशी, त्यांचं असं म्हणणं की साहेब देता येणार नाही, आता बिलो येतात टेंडर तर अबो हा.
साहेब, अभावाची गरज नाही ना नका ना देऊ. हा, आता आमच्या स्वतःच टक्के
तर आता आम्ही असा निर्णय घेतोय, मी तुमच्या समोर सांगतो रस्त्याच्या बाबतीत, जर आता आठवड्याभरामध्ये त्यांनी जे ॲज पर करायला जर त्यांनी तयारी दर्शवली तर करायचा, नाही तर रिकॉल करायचा, असा निर्णय घेतोय आपण 7 दिवसात.
ॲज पर ठीक आहे.
आणि दुसरा कचऱ्याचा महत्वाचा प्रश्न आहे, तो प्रश्नावर मी आताच तुम्हाला सांगतो, कारण ह्या विषयावर आम्ही कलेक्टर साहेबांनी, खरं तर हा कलेक्टरचा विषय नाही, हा सीओ नगर परिषदेचा विषय.
मुख्याधिकारी साहेबांना वारंवार निवेदन
हा नाही, हरकत नाही. आता निवेदन आता मी आलोय ना, आता सगळ्यांचा गुरु पालकमंत्री म्हणून आता जे आपल्या शिवसेनेची स्टाईल कशी असते तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला काही नवीन सांगायला नको, कैलास आणि ओमराजेंना माहिती आहे चांगलं. त्यामुळे माझं असं तुम्हाला विनंती आहे की हा, तर
मागे लेखी पण
हे त्याच भागातले नगरसेवक शिवसेना.
एक विनंती आहे तुम्हाला मला की 3 दिवसामध्ये तुम्ही बसलात, आता मी आलोय, पालकमंत्री आलोय, तर पालकमंत्र्यांवर तुम्ही थोडासा विश्वास ठेवा. तुमचे खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, SP, CO सगळेच या ठिकाणी आहेत. तर तुम्ही आज उपोषण सोडवा. आपण ह्या कचरा प्रकल्प कसा तुमच्या म्हणजे तुम्हालाच नाही, आता हा फक्त एक तर तुमचा विषय नाही, हा जिल्ह्याचा आणि शहराचा विषय आहे.
शहरात
त्यामुळे त्याच्यावर मार्ग कसा काढता येईल आपण एक बैठक घेऊ. मला आता ह्या विषयावर पूर्णपणे काही माहिती नसल्या कारणानं मी तुम्हाला काही वचन देत नाही, पण एक गोष्ट मात्र निश्चितपणे सांगतो, शब्द देतो की ज्या पद्धतीने तुमची मागणी आहे आणि ती मागणी जर कायद्याच्या कक्षेत बसत असेल तर आपण ती मागणी तुमची 100% पूर्ण करू. त्यासाठी निधी वगैरेची जरी काही कमी पडेल असं काही तुम्ही काळजी करू नका, त्याची जबाबदारी माझी.
निवेदन दिल्यानंतर कलेक्टर साहेब म्हणले होते, आम्ही निवेदन दिल्यानंतर कलेक्टर साहेब म्हणले होते आम्हाला की आम्ही तुमची बैठक लावू.
अरे बाबा, कलेक्टर साहेब ना पालकमंत्री आलाय म्हटल्यानंतर तुला कलेक्टरची काय गरज आहे राजा?
नाही नाही, त्यांनी बैठक घेऊ म्हणले होते, त्यानंतर बैठक घेतली नाही.
नाही, आता मीच तुम्हाला शब्द देतो ना, काही काळजी करू नका. मी सांगितल्यावर त्यांना करावंच लागणार आहे.
तर कचऱ्याच्या बायोमायनिंगच्या बाबतीत कसं आहे,
त्यामुळे आपण असं करू की आता हा कचऱ्याची दुर्गंधी होणार नाही, ताबडतोब त्याच्यावर कसं म्हणजे दुर्गंधीमुळे लोकांना त्रास होणार नाही आणि लोकांना जे आजाराला आणि हा नाही, मग मला ते मी शब्द देत नाही राजे.
सर, स्थलांतराच्या बाबतीत बोललो तर साहेब परवा दिवशी जागा हा
मी काय म्हणालो की मला त्या विषयावर जरा बैठक घ्यावी लागेल, पण जर जागा शहराच्या बाहेर निश्चित केली असेल, रिझर्वेशन असेल, तर आपण तिकडे शिफ्ट करू, काही हरकत नाही, करू आपण.
हा सर, तेच
पण तोपर्यंत ह्या कचऱ्यापासून लोकांना त्रास होऊ नये ह्याची जबाबदारी प्रशासनानं घ्यायला पाहिजे, असं ह्या मताचा मी आहे. कारण छोटी गोष्ट नाही, जर शहराच्या मध्यवर्ती भागात एवढी घाण जर होत असेल, लोकांना नाहक त्रास होत असेल आणि नगरसेवक म्हणून त्याला किती त्रास होतो.
साहेब, शाळा साहेब, लहान मुलांची शाळा आहे साहेब, 100 मीटरवर
आणि हे डोंगर आहे, डोंगर कचऱ्याचे
अरे बाबा, शाळा असू द्या नाही तर लाभ कुठे बाजूला लोक राहतात ना रे राजा.
रहिवासी क्षेत्र आहे तिथं.
आता आपण
साहेब, तिथं कचऱ्याचे डोंगर आहे, डोंगर.
ठीक आहे, तर आता मी
साहेब, त्यात कसं आहे आता बायोमायनिंग काय झालंय, DPR एक नगरपालिकेचा गेला तरी पण जवळपास 1.25 लाख टन कचरा तसाच तरी शासन त्यांना पैसे देत नाही, त्याला तरतूद आपल्या लेवलला करावं लागेल.
आता काय करा, तुम्ही सीओना सांगून द्या की लगेच ताबडतोब तुम्ही सीओ आहेत ना मॅडम, या जरा इकडे.
तुमचा DPR कितीचा गेलेला आहे?
आता बघा, आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आता लगेचच्या लगेच निर्णय होणार नाही. आपण सगळेजण एकत्रित बसून यांच्या काही प्रतिनिधींना एकत्रितपणे घेऊन आपण निर्णय याच्यावर घेऊ. जे रिझर्वेशन आहे शहराच्या बाहेर कसं नेता येईल, कारण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये आहे आणि अशी अवस्था आहे तर ती फोटो बघूनच मलाच कसं तरी व्हायला लागलं. त्यामुळे असं होता कामा नये. आपण शहराच्या बाहेर जर रिझर्वेशन लँड आहे ना, हा, तर आपण त्याच्यावर, आणि तेही असं नाही आज नाही तर आता शहर पूर्वी झालं असणार तेव्हा शहर.